नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे ऐंशी गाड्याची आवक झालेली आहे. त्यापैकी पंचवीस गाडी या पांढऱ्या कांद्याची आहे. कालच्यापेक्षा आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही वाढलेली आहे. काल एकशे तीस गाड्यापर्यंत आवक झालेली होती, परंतु येत्या काही दिवसामध्ये दोन ते तीन दिवस मार्केट बंद राहणार आहे. या करिता जास्तीत जास्त आवक झालेली आहे. आज या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. नवीन शेतकरी जो कोणी आहे ते त्यांना विनंती करतो, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की इतर मार्केटपेक्षा सोलापूर मार्केट एक ते दोन रुपये रेट असतो. हो, हे मात्र सत्य परिस्थिती आहे. सोलापूर मार्केटमध्ये इतर मार्केटपेक्षाही एक दोन रुपये जास्त बाजारभाव भेट असतो, कारण की ते गोणी मार्केट आहे, त्यामुळे इथे बाजारभाव इतर मार्केटपेक्षा थोडेफार जास्त असतो, हे मान्य करावं लागेल. शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये आज का एक नंबर जो बाजारभाव, सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत कांद्याला मागणी भेटलेली आहे. आणि काही मोजके वक्कलच दोन हजार रुपये ते तेवीस रुपयाच्या मध्ये गेलेले आहेत. मो बोटावर मोजणारे वक्कलच गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते सतरा रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत आहे. हे जो बाजारभाव आहे मागील एक ते दीड महिन्यापर्यंत हाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. मध्यंतरी बाजारभाव चढ उतार बघायला भेटला होता, परंतु सध्या तर ही सरासरी जो बाजारभाव आहे मागील दीड दीड महिन्यापासून हाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन नंबर बाजारभाव सतरा ते पंधरा रुपयापर्यंत आहे. ज्या आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये डॅमेज कांदा हा मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेला आहे, त्यामुळे सरासरी मार्केटमध्ये घसरण झालेली आहे. जो डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा, काजळी लागलेला कांदा, पिवळा पडलेला कांदा, याचा जो मोठा साईज कांदा असेल तर बारा रुपयापासून ते चौदा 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 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. त्या त्याही कांद्याला चांगला रेट सोलापूर मार्केटमध्ये भे भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काही गोल्टा गोल्टी आहे तो सातशे रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत आहे. काही वक्कल सुद्धा चौदाशे रुपयापर्यंत गो गोल्टाचे गेलेले आहेत. म्हणजे पूर्णपणे वाळलेला कांदा आणि जो चांगला कांदा जो आहे तो त्यांना चांगला रेट भेटत आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो नवीन कांदा जो काही आज सोलापूर मार्केटमध्ये आहे त्याचीही आवक वाढलेली आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये वीस वीस ते पंचवीस गाड्याची नवीन कांद्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. जास्तीत जास्त जो बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याला भेटलेला आहे ते चौदाशे रुपये ते पंधराशे रुपयेपर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहे. सरासरी बाजारभाव तेराशे ते हजार रुपयाच्या मध्यंतरी बाजारभाव भेटलेला आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा नवीन आणि जुन्या कांद्याचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.